बोला छत्रपती शिवाजी महाराज की. असा गोंधळ चालू झाला, राजाचा जय जयकार झाला.
हा. झाला.
पण राजानं गोंधळ कसा गायला?
कसा गायला?
तुळजापूर भवानी न रंगला या,
ए गोंधळ मांडला गोंधळा याव.
कोल्हापूर ambabai गोंधळा यावा, रंग भरीला रंगना. असा गोंधळ बाबा कुठं कुठं घालायचा?
असा गोंधळ पैसे मिळेल तिथं.
हा,
ए पैसे मिळत होते घालतात होय.
मग कुठे घालायचं?
म्हणजे पैसे दिले की तुम्ही कुठं पण.
हे कुठं पण.
आता tulja bhavani नाव का पडलं ते पहिला सांगतो तुम्हाला. tulja bhavani म्हणजे अनुभूती नावाची एक पतिव्रता होती आणि तिनं या देवीचा तप चालू केला. राजाचं गुप्तहेर खातं होतं आणि त्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक.
हा.
आणि या बहिर्जी नाईकानं स्वतःची भाषा तयार केली.
केली.
ती भाषा कशी तयार केली?
कशी?
आमचा गोंधळी आता तुमच्यामध्ये येणार, तुमचं नाव त्याच्या कानामध्ये सांगायचं, तुमचं गाव सांगायचं आणि मी हितनं ओळखणार. हीच ती बहिर्जी नायकाची भाषा. आणि भवानी मी तुझ्या पोटीचे बाळ झालो,
आहा.
सर्व सोडून तुझ्या भेटीसी आलो, दयाळूपण घे ग माझे तू आई, उभे राहुनी वाट पाहे भवानी भवानी
भवानी. आ भवानी.
या या भैरी भवानी न गोंधळा या, आई भैरी भवानी न गोंधळा या, तुळजापूर भवानी न रंगना या, कोल्हापूर ambabai गोंधळा यावा, रंग भरीला रंगना. माहुरगड रेणुकान गोंधळा या, वणीची सप्तशृंगी गोंधळा या, अन गोंधळा यावन गोंधळा यावा, रंग भरीला रंगना. वाईचा गणपती गोंधळा या, पंढरी विठ्ठलान गोंधळा या, जेजुरी खंडेराया गोंधळा यावा, रंग भरीला रंगना.
कराडच्या नाईक बाण गोंधळाया,
हे गोंधळ मांडला गोंधळा यावा,
कराडच्या नाईक बाण गोंधळाया,
हे गोंधळ मांडला गोंधळा यावा,
रत्नागिरी ज्योतिबान गोंधळाया,
हे गोंधळ मांडला गोंधळा यावा,
शिरोळ ambabai गोंधळाया, रंग भरीला रंगना,
हे गोंधळा यावा गोंधळा यावा, रंग भरेला गोंधळा यावा, गोंधळा यावा गोंधळा यावा, रंग भरेला गोंधळा यावा,
हे शंकर पार्वती गोंधळाया,
हे गोंधळ मांडला गोंधळा यावा,
आता चुकल्या माकल्या गोंधळाया,
हे गोंधळ मांडला गोंधळा यावा,
अन गोंधळाया वन गोंधळाया रंग भरीला रंगना.
हे गोंधळा यावा गोंधळा यावा, रंग भरेला गोंधळा यावा, गोंधळा यावा गोंधळा यावा, रंग भरेला गोंधळा यावा.
असा गोंधळ बाबा कुठं कुठं घालायचा?
असा गोंधळ पैसे मिळेल तिथं,
हा
ए पैसे मिळत होते घालतात होय.
मग कुठे घालायचं?
म्हणजे पैसे दिले की तुम्ही कुठं पण.
हे कुठं पण
अरे बाबा देवाधिकाच्या राज्यामध्ये असा गोंधळ कुठं कुठं घालायचा काय माहित आहे मग तुम्हाला?
हे तसलं काय माहिती नाही बाबा. तेव्हा आमच्या आजोबाजन घातला असेल,
हा हा हा.
देवाधिकाचा गोंधळ, देवाधिकाचा गोंधळ कुठं कुठं घालायचा?
सांगितलं पाहिजे.
पहिलं तुळजापूर, दुसरं कोल्हापूर, तिसरं माहूरगड आणि अर्ध शक्तीपीठ ती वणीची सप्तशृंगी.
हा बरोबर
या साडेतीन शक्तीपीठामध्ये बाबा या देवीचा गोंधळ घालायचा.
घालायचा.
आणि तिथे जर घालाय नाही जमलं तर मग अशा भोळ्या भक्ताच्या दारामध्ये लग्नाचा, मुंजीचा, बारशाचा, जावळाचा, वास्तुशांतीचा, वार्षिक, द्विवार्षिक, त्रिवार्षिक, पंचवार्षिक आणि नवसाचा असा गोंधळ घातला जातो.
हा दारामध्ये हा नवसाचा. अरे बाबा असा गोंधळ घातलाच पाहिजे का?
घातलाच पाहिजे.
घातलं तर काय होतंय, नाही घातलं तर काय होतंय?
अरे बाबा घातलं तर चांगलं होतंय भक्ताचं.
कुणाचं आणि आपलं भरून द्यायचं.
ए आपलं भरून न्यायचं होय.
हा हा हा
अरे बाबा घातला तर गोंधळ, नाहीतर साऱ्या जन्माचा गोंधळ.
तो कसा?
घरामध्ये गोंधळ, दारामध्ये गोंधळ, बायका पोरामध्ये गोंधळ, भावा भावामध्ये गोंधळ, भावा बहिणीमध्ये गोंधळ.
हा गोंधळ गोंधळ गोंधळ
त्याचप्रमाणे आनंद घाग या भक्ताकडून बाबा एकशे एक रुपये आलं.
हा हा
घरादाराला सुखी समाधानानं ठेवावं, कामधंद्यामध्ये बरकत द्यावा, पदराची सावली करून सुखाची छाया धरावी ग माता.
ठेवावं, द्यावं. हा श्री हा
अरे बाबा घातला तर गोंधळ, नाही तर साऱ्या जन्माचा गोंधळ.
बरोबर
घरामध्ये गोंधळ, दारामध्ये गोंधळ, बायका पोरामध्ये गोंधळ, भावा भावामध्ये गोंधळ, भावा बहिणीमध्ये गोंधळ.
गोंधळ गोंधळ गोंधळ
या भैरी भवानीला या गोंधळाला बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे, सांगून द्या म्हणले.
कशा प्रकारे बोलवायचं? अन भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, अन भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, अन गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
गोंधळाला ये वेड मन कुंकवाचा येड, गोंधळाला ये वेड मन कुंकवाचा येड.
हे चौक तुझा भरविला माणिक मोत्याचा,
हे चौक तुझा भरविला माणिक मोत्याचा,
आई चौक तुझा भरविला माणिक मोत्याचा,
हे चौक तुझा भरविला माणिक मोत्याचा,
अन माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्याचा,
माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्याचा, माणिक मोत्याचा धूप अगरबत्त्याचा.
हे नवस तुला केला वाहिन पाळणा सोन्याचा,
हे नवस तुला केलं वाईन पाळणा सोन्याचा,
आई नवस तुला केला वाहिन पाळणा सोन्याचा, अन पाळणा सोन्याचा दिवा लाविला लोण्याचा,
पाळणा सोन्याचा दिवा लावीन लोण्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लावीन लोण्याचा.
हे पाच पळ्या तेल जळ दिवटी पोतासाठी,
हे पाच पाया तेल जळ ड्युटी पोतासाठी,
आई पाच पळ्या तेल जळ दिवटी पोतासाठी,
हे पाच पाया तेल जळ ड्युटी पोतासाठी,
अन दिवटी पोतासाठी आंबा उद्या गाठी भेटी,
हे ड्युटी पोतासाठी आंबा उद्या गाठी पेटी, ड्युटी पोतासाठी आंबा उद्या गाठी पेटी.
हे गाणं गाईन अंबाबाई तुझ्या गणावान,
हे गाणं गायला अंबाबाई तुझ्या गणावान, गणावान चरण बंधुल्या भावान, तुझ्या गणावान चरण बंधुल्या भावान, तुझ्या गणावान चरण बंधुल्या भावान.
अन तुझ्या आदिगणाला रनियानीला, आदिगणाला रनियानीला, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना. आदिगणाला रनियानीला, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना.
आदिगणाला रनियानेला, आदिगणाला रनियानेला, नाही तर रंग पुन्हा सुना सुना, नाही तर रंग पुन्हा सुना सुना, नाही तर रंग पुन्हा सुना सुना.
बोला छत्रपती shivaji maharaj की, असा गोंधळ चालू झाला, राजाचा जय जयकार झाला.
हा. झाला.
पण राजानं गोंधळ कसा गायला?
कसा गायला?
या बहिर्जी नायकानं स्वराज्याचा तिसरा डोळा उघडला.
उघडला.
आता बहिर्जी नायकानं स्वराज्याचा तिसरा डोळा कसा उघडला बघा.
कसा उघडला?
त्याचप्रमाणे शांताराम राणे या भक्ताकडून बाबा एकशे एक रुपये आलं. आणि म्हणून या बहिर्जी नायकाने काय केलं?
हा काय केलं?
कधी गोंधळी झाला, कधी जोशी झाला.
झाला. झाला.
त्याचप्रमाणे सुरेश घाग या भक्ताकडून सुद्धा एकशे एक रुपये आलेले आहेत.
हा.
देतो देतो. आणि कधी गोंधळी झाला, कधी जोशी झाला, कधी वासुदेव झाला, कधी पिंगळा झाला. आणि या गडावरली माहिती त्या गडावर पोहोचू लागली, दुश्मनाला सुद्धा कळना.
हा.
त्याचप्रमाणे श्रीराम आरडे या भक्ताकडून सुद्धा एकशे एक रुपये आलं.
आलेला आहे.
दुश्मनाला सुद्धा कळना की राजाला बातमी कशी पोहोचू लागली.
हा.
दुश्मन बोलू लागला, राजा भूत आहे, राजाला काळी जादू येत्या, आणि म्हणून राजा कधी इथं कधी तिथं कधी तिथं.
काय बोलू लागला? हा. हा.
त्याचप्रमाणे संजय पाटेकर या भक्ताकडून सुद्धा बाबा दोनशे रुपये आलं.
हा.
आणि म्हणून बघा या बहिर्जी नायकाने काय केलं? आपली अशी एक स्वतःची सांकेतिक भाषा तयार केली आणि त्या भाषेच्या द्वारे राजाला माहिती बातमी पोचू लागली.
पोचू लागली.
ती तुम्ही बघणार का ऐकणार? बघणार. म्हणजे ते कशी चालायचे गुप्तहेर खातं, राजाचं गुप्तहेर खातं होतं आणि त्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक.
हा.
आणि या बहिर्जी नाईकानं स्वतःची भाषा तयार केली.
केली.
ती भाषा कशी तयार केली?
कशी?
आमचा गोंधळी आता तुमच्यामध्ये येणार, तुमचं नाव त्याच्या कानामध्ये सांगायचं, तुमचं गाव सांगायचं आणि मी हितनं ओळखणार. हीच ती बहिर्जी नायकाची भाषा. आणि ह्या भाषेच्या द्वारे राजानं प्रत्येक गडावरली बातमी मिळवली. ती कला आज तुम्ही बघणार. बघणार का?
हो.
येऊ दे का गोंधळी आमचा तिकडं? जावा गोंधळी महाराज. कैलासवासी आनंदी गुणाजी घाग या भक्ताच्या नावाला सुद्धा एकशे एक रुपये झाले.
झालेला आहे.
हे अंबा घे
तुझी वाटे भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन दे. हे आंबा घे तुझी वाटे भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन दे. घे आंबा घे तुझी वाटी भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन दे. घे आंबा घे तुझी वाटी भरून.
भोळ्या भगताला तू दर्शन दे. घे आंबा घे तुझी वटी भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन.
लक्ष्मी काशीराम आरडे या भक्ताच्या नावाला अरे बाबा पाची बोटाने दान धर्म केला. आणि म्हणून घे अंबा घे तुझी.
वटी भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन दे. घे आंबा घे तुझी वटी भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन दे.
त्याचप्रमाणे प्रथमेशचे पप्पा यांच्याकडून बाबा एकशे एक रुपयाचं दान धर्म केला. आणि म्हणून घे अंबा घे तुझी.
वटी भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन दे. घे आंबा घे तुझी वटी भरून घे, भोळ्या भगताला तू दर्शन दे.
आणि तुळजापुरामध्ये कशी बसली? पानविडा मुखामध्ये हा नटली अंबाराणी. अग पानविडा मुखामध्ये नटली अंबाराणी. कशी कशी बैसली राजावानी अंबा, बैसली राजावानी, कशी बैसली राजावानी अंबा, बैसली राजावानी,
कशी बैसली राजावानी ग अंबा, बैसली राजावानी, कशी बैसली राजावानी ग अंबा, बैसली राजावानी.
अंबा ग हे जी ग दाजी ग जी. श्रीमूळ पीठ नायिके माय रेणुके अंबाबाई ग बाई,
ambabai ग बाई, ambabai ग बाई.
श्रीमूळ पीठ नायिके माय रेणुके अंबाबाई ग बाई, अंबाबाई ग बाई, अंबाबाई ग बाई. नको माझी उपेक्षा करू पावन वलाई, नको माझी उपेक्षा करू पावन वलाई, नको माझी उपेक्षा करू पावन वलाई, हे नको माझी उपेक्षा करू पावन वलाई, नको माझी उपेक्षा करू पावन वलाई. श्री दुर्गे नारायणी विश्वकामिनी सगुण रूप भारी ग भारी, सगुण रूप भारी ग भारी, सगुण रूप भारी ग भारी. एकच आहे, फक्त आपण नाव तुमच्या भागामध्ये असल्यामुळे भैरी भवानी आणि आमच्या भागामध्ये तिथं जवळ असल्यामुळे tulja bhavani. आता tulja bhavani नाव का पडलं ते पहिला सांगतो तुम्हाला. tulja bhavani म्हणजे अनुभूती नावाची एक पतिव्रता होती आणि तिनं या देवीचा तप चालू केला आणि कुकर नावाच्या दैत्यानं या सतीचं शील भ्रष्ट करण्यासाठी बाबा या तुळजापुरामध्ये कुकर नावाचा दैत्य आला त्यास अनुभूतीचं शील भ्रष्ट करण्यासाठी.
हा
आणि मग त्या अनुभूतीनं या भवानीला हाक मारली की मी तुझा तप करू लागलोय आणि माझं रक्षण तूच कर.
हा
आणि मग त्यावेळी या देवीनं त्या अनुभूतीच्या हाकेला त्वरित धावून आली, म्हणून तुरिया पहिला नाव पडलं, मग त्वरिता नाव पडलं, त्याचा अपभ्रंश झाला, तुळजा झाली आणि मग तुळजाची tulja bhavani झाली. तीच tulja bhavani तुमच्या भागामध्ये जिकडा तिकडा फिरू लागली, वास्तव करू लागली, जिकडा तिकडा तिचा संचार होऊ लागला, म्हणून भैरी भवानी.
हा
आणि अशी भैरी भवानी तुळजापुरामध्ये बसली. सारी आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, जागर मांडला भवानी जागराला ये,
ए गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, जागर मांडला भवानी जागराला ये. आई उभ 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 उभ.
अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भासतो उद्धार कर गावाचा. चौक भरीला या माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भासतो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्धारुनी धर्म हा तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी तुने हा दैत्य मारिला. आज अंबावरी संकट भारी जागवितो रथ सारी, अंबे गोंधळाला ये.